हाय फ्रेंड्स, मी स्वाती Life Is Yummy या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. आज ना माझा घसा थोडा दुखत असल्यामुळे ना आवाज जरा खराब येतोय. आज मस्त आपण आहे ना चविष्ट अशी आहे ना चटपटीत अशी मिरची बनवणार आहोत आणि चवीला अप्रतिम आपण डाळ भातासोबत तोंडी लावण्यासाठी हा उत्तम पदार्थ आहे. तुम्ही मस्त झटपट बनवू शकतात. तर काय करायचं माहिती आहे का, मिरच्या घ्यायच्या अशा जाडवाल्या आणि स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायच्या आणि अशा पद्धतीने एका कपड्याने पुसून घ्यायच्या आणि आतमधून असा कट मारायचा आणि आतमधल्या ज्या बिया वगैरे असतात ना ते काढून टाकायचे अशा पद्धतीने बघू शकता. तर तुम्हाला जर माझे व्हिडिओ जर आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या नातेवाईकांनासुद्धा तुम्ही शेअर करू शकता. तर तुम्हाला जर रेसिपी जर आवडत असतील तर मला आहे ना एक कमेंट नक्की करा. तुमच्या कमेंटमुळे मला आहे ना प्रोत्साहन मिळतं. तर मी कांदा कापून घेतला, छान अशा बारीक कापून घेतला. त्याच्यानंतर आहे ना 2 उकडलेले बटाटे घेतले, त्याच्यावरची साल मी अशा पद्धतीने काढून घेते. ते सुद्धा मी व्यवस्थित त्याच्यात मिक्स करून घेते. तर व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर आहे ना मी याच्यात आता आहे ना धना पावडर टाकून घेते अर्धा टीस्पून, बघू शकता. गरम मसाला थोडा टाकला, त्याच्यानंतर आमचूर पावडर टाकून घेतली, जिरं टाकून घेतलं, हळद टाकून घेतली अशा पद्धतीने, लाल तिखटसुद्धा थोडंसं टाकून घेतलं आणि मीठसुद्धा मी आधीच टाकले, पण तो व्हिडिओ तेवढा स्किप झाला आहे. त्याच्यानंतर बारीक चिरून घेतलेली कोथिंबीरसुद्धा टाकून घेतली आणि सगळ्यात शेवटी मी जे टाकलं आहे ना ते लसूण ठेचून टाकलं आहे. चवीला खूप अप्रतिम होतो. आता व्यवस्थित सगळं मिक्स करून घेतलेलं आहे अशा पद्धतीने एक जीव होईपर्यंत सारण मी मिक्स करून घेतलं. अशा पद्धतीने आपण आहे ना मिरची हातात पकडायची आहे, छान दाबून असं आपण सारण भरून घ्यायचं आहे. बघू शकता अशा पद्धतीने हे डाळ भातासोबत अतिशय चविष्ट लागतं. तुम्ही तोंडी लावण्यासाठी सुद्धा बनवू शकतात आणि करायला तर अगदी झटपट होतात. अगदी 5 मिनिटात तव्यावर सुद्धा करता येतात किंवा पॅनमध्ये सुद्धा झटपट होतात. तर अशा पद्धतीने मी मस्त अशी मिरची भरून घेते. तर लहान मुलांना सुद्धा आवडतात, कारण मिरची ही मिरची तिखट नसल्यामुळे छान अशा आपण आता भरून घेतल्यानंतर आहे ना गॅसवरती ना एक पॅन ठेवूया. तर गॅसवरती पॅन ठेवला आहे, त्याच्यात आपण एक चमचा तेल टाकून घेतलं अशा पद्धतीने बघू शकता. आणि आपण जेवढ्या मिरच्या भरल्या होत्या ना तेवढ्या सगळ्या आपण शिजायला ठेवून देणार आहोत. तर अशा पद्धतीने तर बघू शकता, व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. अगदी 5 ते 10 मिनिटाचीच रेसिपी आहे. तर छान 4 मिनिटासाठी झाकण ठेवून दिलं होतं मी. आता काढून बघूया, 4 मिनटं झालेत. तर आता आपण आहे ना या सगळ्या मिरचींना आहे ना एक पलटून घेणार आहोत अशा पद्धतीने. मस्त असे छान झालेले आहेत. आता परत 4 मिनिटासाठी ना आपण परत झाकण ठेवून दिले. तर 4 मिनिटानंतर परत बघणार आहोत तर कशा झाल्या. तर बघू शकता मस्त अशा झालेल्या आहेत. आता परत तुम्हाला ना पलटून दाखवते. बघू शकतात छान असं मस्त असं खरपूस झालेले आहेत. तर चवीला असं मस्त छान होतात. चटपटीत लागल्यामुळे ना तोंडाला चवसुद्धा वाढते आणि करायला सुद्धा अगदी सोपे आहेत. तुम्हाला माझी आजची रेसिपी जर आवडली असेल ना नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.